हॅलो. सद्गुणांना जन्म आणि दुर्गुणांची होळी, सद्गुणांना जन्म आणि दुर्गुणांची होळी, स्वयंशिस्त आणि माणसातील माणुसकी, निरपेक्ष भावनी सत्कर्माची हा गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार, लहानांची कदर आणि मोठ्यांचा आदर, लहानांची कदर आणि मोठ्यांचा आदर, हेच खरे जीवन सार आणि हाच तो संस्कार. मी आराध्या पल्लवी गणेश भर, शाळा भोरवाडी येडगाव. संस्कार म्हणजे काय अशावर बोलू इच्छिते. संत तुकारामांची गाथा बुडूनही विकृती, नाथांनी वाळवंटातील रडवर पोर उचलणे ही प्रकृती व ज्ञानदेवांनी विश्व कल्याणासाठी पसायदान मागणे ही संस्कृती. हीच महाराष्ट्राची भारतवर्षाची संस्कृती तुम्हा आम्हावर संस्कार घडविते. काय बोलावे ज्ञान ठरवते, कसे बोलावे कौशल्य ठरवते, किती बोलावे हा दृष्टिकोन ठरवतो. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही संस्कारावर अवलंबून आहे. एवढे संस्काराचे महत्व आहे. ध्येयासाठी जिद्द हवी, जिद्दीसाठी स्फुरण हवं, स्फुरणासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी अभिमान हवा आणि अभिमानासाठी स्वाभिमान हवा. अहो, या सगळ्यांसाठी प्रथम संस्कार तर हवा ना. छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, साने गुरुजी हे सगळे महान झाले आपल्या आई वडिलांच्या, पूर्वजांच्या आणि गुरूंच्या संस्काराने. संस्काराशिवाय मोठेपण नाही. संस्काराचे महत्व एवढे अनन्यसाधारण आहे. संस्कार प्राप्तीसाठी आता हिमालयाच्या शिखरावर जाण्याची गरज नाही. संस्कार आहे चंदनासारख्या झिजलेल्या आजी आजोबांच्या आचार विचारात, तुमच्या माझ्या देवतुल्य आई बाबांच्या अनुकरणात, शाळा, महाविद्यालय आणि गुरुजनांच्या ज्ञानात. हीच आमुची शक्तिपीठे, ज्ञानपीठे व संस्कारपीठे. सोळा संस्कारांची सुरुवात होते गर्भसंस्काराने. सर्वांना चक्रव्यूह भेदणारा अभिमन्यू हवा आहे. मग त्यानंतर येतो तो नामकरण संस्कार. बारसे नाव संस्कार मात्र संस्कारांचाच अभाव. नाव आनंद मात्र दुःखाने भरलेला. त्याला स्वतःच आनंद नाही तर इतरांना कुठून देणार? नाव देवांशी, पण देवाचा कणभरी अंश नाही. Name Shrikant but Shrikant do anything. फक्त नाव ठेवून संस्कार नाही नाही तो म्हणजे काय? नाव सोनूबाई, हाती खतलाचा वाळा. आता सुट्टीतील संस्कार वर्ग आमच्यासाठी सुरू झालेत, म्हणजे पालकांना मोकळीक आणि मुलांना तुरुंगवास. संस्कार वर्गातील सारे संस्कार हातात वर्गात आणि मुलं गावभर हिंडून येतात घरात. मित्रांनो, खरे संस्कार घरात, कुटुंबात, समाजात व ज्ञान मंदिरातच होत असतात. जन्मावरून ठरतो तो म्हणजे धर्म आणि धर्मसंस्कार. तसे पाहिले तर हिंदूंची भगवद्गीता, बौद्धांची त्रिपिटके, जैनांची त्रिसूत्रे, ख्रिश्चनांचा बायबल किंवा इस्लामाचे कुराण याचा सार काय तर सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, असंग्रह, समता, बंधुता, भूतदया, परोपकार. म्हणजे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. एकूणच धर्म म्हणजे समूह, बळ, ताकद, संस्कार आणि भय होय. भय सुद्धा आपण मनाला विरोधाभास होतोय, पण भीती पण मानवजातीसाठी भगवंताची मोठी देण आहे. नाहीतर तो पशुसारखाच वागेल. प्रत्येकाला जीवितहानी, धनहानी, लोकनिंदा व आजारपण यांची भीती असतेच आणि त्यातूनच संस्कृतीची पेरणी होत असते.
आता तर अध्यात्मगुरूंचे पेवच फुटले आहे. हे अध्यात्मगुरू पाश्चात्य देशात तर शिष्य संस्कार वर्गात सत्संगात. संस्कार हे फार मोठे दिव्य आहे, संयम आहे. दोन पिढ्यांमधील वैचारिक अंतराची दरी वाढत आहे. टी व्ही, मोबाईल, सोशल मीडियाचा फार मोठा प्रभाव नव्या पिढीवर होत आहे. ही नेक्स्ट जनरेशन नव्हे तर अल्फा जनरेशन आहे. कर्मवीर, महात्मा, राष्ट्रसंत यांचा प्रभाव कमी होऊन खंडणीखोर लॉरेन्स बिश्नोईची प्रतिमा गडद होत आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून माते समान मानणाऱ्या छत्रपतींच्या मुंबईत बदलापूरचा अत्याचार घडत आहे. आमच्या काळात असे नव्हते. हे तुमचं ऐकायला कोणाजवळ वेळ नाही, पण सुसंस्कारांची जबाबदारी ज्येष्ठांना स्वीकारावी लागेल. काळाप्रमाणे जीवन मूल्य बदलत आहे. सण, उत्सव, परंपरा यामागील वैज्ञानिक कार्यकारण भाव समजावून घेऊन त्याला विज्ञानाची जोड द्यायला हवी. वयाने मोठा म्हणून नवपिढी तुमचे पाय धरणार नाही, तुमची योग्यता तपासेल. सण, उत्सव, परंपरा, एकत्रित कुटुंब पद्धती याबाबतची कारणे शोधेल व वर्तनात बदल करेल आणि संस्कार आपोआप मागे येतील. सिग्नल तोडणारे, लाच घेणारे, फसवणूक व अत्याचार करणारे व आचार विचारांमध्ये तफावत असणारे समाज संस्कारक्षम पिढीला नक्कीच मारक आहे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय आपल्या अभंगात म्हणतात, लिंबाची या झाडा साखरेचे अळे, आपुली ती फळे न सोडेची, तैसे अधमाचे अमंगल चित्त, वमन ते हित करोनी सांडी, परिसाचे अंगी लावियले खापर, पालट ते अंतर न घे त्याचे, तुका म्हणे वेळू चंदना संगती, काय ते असती जवळीक, काय ते असती जवळीक. एकंदरीत काय तर संस्कार व दाखविण्यासाठी केलेली कृती याचा काडी मात्र संबंध नाही. गुडघे टेका किंवा हात जोडा, संस्कार हा घर, जात, धर्म यापेक्षा खूप मोठा आहे. तो वैश्विक आहे, ज्ञानदेवांच्या पसायदानासारखा. जय आचार, जय विचार, जय संस्कार.